नमस्कार सर्वांना, मी अमृता आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये, त्याचप्रमाणे अमृता वारे व्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे हरतालिका व्रत, केवडात्री व्रत आणि केवडात्री व्रताची पूजा करण्यासाठी छानपैकी रेड कलरची साडी वगैरे नेसून रेडी झाली आहे. कारण लाल कलर, हिरवा कलर आपल्या महाराष्ट्रामध्ये शुभ कलर मानले जातात म्हणून. आणि शक्यतो केवडात्रीचं जे हरतालिका तीजचं जे व्रत असतं ना, त्याला लाल कलरचेच कपडे घातले जातात. साडी लाल कलरची घातली जाते, बांगड्या वगैरे लाल कलरच्या घालून शृंगार करून ही पूजा केली जाते आणि शंकर भगवानची प्रार्थना पूजा केली जाते. त्याचप्रमाणे पार्वतीची पूजा केली जाते. पार्वतीची पूजा करून शृंगार वगैरेनी किंवा ओटीच्या सामानाने पार्वतीची ओटी भरली जाते. तर अशी ही हरतालिका तीजची पूजा असते. तर मी सुद्धा पूजा करण्यासाठी रेडी झालेली आहे आणि फटाफट आता पूजा करून घेते. सकाळची वेळ आहे, कामं पण भरपूर आहेत. सकाळी सकाळी पूजा पण होणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर रेडी झालेली आहे. तर चला मग व्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर ही साडी ना खूप वर्षापूर्वी मला माझ्या आईने घेतलेली होती, दिवाळीसाठी गावाकडे घेतलेली होती आणि खूप छान आहे. काही ते सुपर नेट म्हणतात ना, त्या टाईपचं मटेरियल आहे. खाली पाटली पल्लू आहे. त्यावेळेस पाटली पल्लू नवीनच निघाल्या होत्या आणि ही क्वालिटी तर खूपच छान वाटत होती तेव्हा. म्हणजे क्वालिटी पण छान आहे आणि कलर पण सुंदर आहे. लाल आणि पिवळा आंबा कलर आहे, मस्त वाटते. आणि असे मटेरियल तेव्हा जे ड्रेस मटेरियलचे मटेरियल भेटायचे ना, साड्यांचे मटेरियल, ते आत्ता भेटत नाहीत. त्यावेळेस खूप भारी भेटायचे आणि ही खूप वर्षांनी घालूनसुद्धा खूप छान फॅन्सी पण वाटते, खूप छान लुक देते आणि बसते तर खूपच सुंदर चोपून चापून अगदी. त्याला वेरी हे करायला, कॅरी करायला पण एकदम सोपी वाटते आणि छान बसलेली. खूपच वर्षांनी घातली ही साडी. माझ्या अगदी पहिल्याच्या आठवणी ताज्या होऊन गेल्या. खूप वर्षापूर्वी घातली होती. आणि नंतर सांगायचं तर पूजा मला खूप अशी स्पेशल छान करायची होती, पण रोज पडता पाऊस आणि त्यातून आज उघडलं होतं, जरा ऊन पडलं होतं आणि 2-4 दिवसाची कपडे वाळवायची होती, त्यातमध्ये खूप वेळ गेला. आणि पूजा मग मी जेमतेम केली. जेमतेम म्हणजे सगळं व्यवस्थित केलं, पण असं छान व्हिडिओ बनवायचा होता, ते राहून गेलं. आणि आता सीता पण आली होती. सीताने सगळं काम करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग तिला म्हटलं चल आपण खाऊन घेऊया दूध आणि केळी. माझा उपवास होता म्हणून मग तिला पण माझ्यासोबत दूध केळीच दिली. मी पण खाल्ली. कामं सगळी करून घेतली तिने आणि ती मला बोलली की मी संध्याकाळी अजून काही काम असेल तर ते करायला येईल. आणि सीतासोबत मला खूप छान वाटतं, म्हणजे आधी पण ती यायची कामाला, खूप वर्षापूर्वीपासून आहे ती माझ्याकडे. आणि मग आम्ही गप्पा मारत मारत खाऊन घेतलं दूध केळी आणि चांगलं वाटतं कधीतरी असं कोणासोबत तरी टाईम स्पेंड करायला. म्हणजे मैत्रीण किंवा बाहेरचं कोणी जे असतं ना, कधी कधी तेच आपल्या जास्त क्लोज असतं. आपण सगळ्या गोष्टी बोलू शकतो त्यांच्यासोबत, मन मोकळं करू शकतो. तसं काही असं वाटतं मला. सीता आधी पण यायची ना काम करायला, तेव्हा आम्ही खूप गप्पा मारायचो, गप्पा मारत मारत काम करायचो. म्हणजे असं कामवाली आहे ती असं वगैरे मी तिला कधीच जाणवू देत नाही. आणि आम्ही एकदम खूप क्लोज, जेवण पण करतो आम्ही सोबतच बसून.
चहा पाणी घेतो, खातो, गप्पा गोष्टी करतो, मग ती काम करून जाती. कधी कधी तिला मी घ्यायलासुद्धा जाते म्हणजे तिथं पाटियावरती सोडायला जाते पाऊस असेल तर. आणि तीसुद्धा खूप केअरफुली सगळी कामं करते, मला जाणून समजून घेते.
दोघं वेगवेगळे गणपती बनवताय
तू क्या बना रहा है? मैं वो लड्डू रखते हैं ना.
काय? तू काय बनवतो शिव?
लाडू जैसा ठेवतायत ना.
लाडू ठेवण्यासाठी ताट बनवतो का? हां, आणि आरू गणपती बनवते का? एक ही आहे चेअर हे का?
हा, आणि त्याच्यावर पोट आहे.
सिंहासनावर गणपती बसवते. बघितलं होतं का फोनमध्ये?
नाही.
मग
तसंच बनवतो.
अच्छा. तर आता बघता बघता पूर्ण दिवस गेला, कामातच गेला. आज मध्ये मध्येच व्लॉग घेतलेला आहे मी मधून मधून, म्हणजे कंटिन्यू काय कोणतंच काम करण्यात आलं नाही, कारण ऑनलाईन काम चालू असल्यामुळं खूप असं मध्येच मध्येच अडथळे येतात, पण सगळंच करायचं आहे आपल्याला त्याच्यामुळं. तर आता संध्याकाळ होऊन गेली, देवाला दिवे लावले, मुलांनी गणपती बनवलाय, तो गणपतीसुद्धा दाखवते मी तुम्हाला. एक असतो प्रयत्न त्यांचा आणि त्यांना विरोध नाही करायचा, म्हणून मग मी करू दिलं. म्हटलं बाहेर खेळत बसण्यापेक्षा विनाकारण गणपती बनवा तुम्ही दोघांनी, आणि त्यांनी बनवला, तर तो सुद्धा दाखवते. आणि आता संध्याकाळी आज हरतालिकाचा उपवास आहे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला गोळ्या चालू आहेत, त्याच्यामुळं मग मी आता संध्याकाळी खायला बनवलेले साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत. म्हणजे यांची सेकंड शिफ्ट असल्यामुळे ते घरी जेवायला नाही आहेत, मुलं आतो आणि मी आम्हीच आहेत चौघंजणं, म्हणून मग मी साबुदाण्याचे वडे बनवलेत, कारण साबुदाण्याचे वडे घरात सगळ्यांनाच आवडतात, मला पण आवडतात आणि सगळ्यांनाच आवडतात, म्हणून साबुदाण्याचे वडे बनवलेत. तर तुम्हाला दाखवते, वडे छान झालेले आहेत, एकदम मस्त दाखवते.
तर साबुदाण्याचे वडे ना असे छोटे छोटेच करायचे, म्हणजे ते छान होतात, छान दिसतात आणि मेन म्हणजे आतून भाजले जातात. तर मी असे छोटे छोटेच बनवते, खायला पण सोपे वाटतात. मेन तर आतून चांगले शिजले, फुगले आणि असे क्रिस्पी झाले ना वरून, तर ते अजून भारी वाटतात. तर एकदम छान कमी गॅसवर असे पिवळ्या कलरचे होईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि मुलांना पण खूप जास्त आवडतात. एकदमच छान झालेले आहेत वडे, दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहेत. आणि दही वडे असा आज आमचा बेत असणार आहे. तर शिवांशने हा गणपती बनवला, मी तुम्हाला म्हणली होती मी तुम्हाला दाखवते त्याने बनवलेला. आरूचा गणपती आरूने बाहेर ठेवलेला आहे, तर त्याच्या वयाच्या मानाने त्याने छान बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आम्ही जेवायला घेतले, संध्याकाळची वेळ झालेली आहे, आज जेवायला थोडा उशीरच झालेला आहे आणि दहीवडे असं आजचं आमचं जेवण असणार आहे. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, तोपर्यंत नमस्कार.